आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील वीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता car craft services private limited, plot number एकवीस, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
नमस्कार, मी प्रमोद गावडे, सार्वत्रिक निवडणूक जिल्हा परिषद जिल्हा परिषद गट बेचाळीस यामध्ये मी तळवडे जिल्हा परिषदच्या वतीने निवडणुकीस अपक्ष म्हणून उभा राहिलो होतो. आज मी इथे फॉर्म मागे घेतलेला आहे. या कालावधीत ज्यांनी ज्यांनी माझ्या सहकार्याने मला मोलाची साथ दिली, माझ माझा मला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्या सर्व सहकार्यांचे मी आभार मानतो. ज्या कार्यकर्त्यांनी मला बळ दिलं या काही दिवसात, तू उभा राहा, निवडणूक तुला लढवायचीच आहे, या सर्व कार्यकर्त्यांचे, तळवडे मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. हे सगळं होत असताना वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर झाले, पण मी माझी कुलदेवता आई देवी भराडी, या तळवडे गावचं आधारस्था सिद्धेश्वर देवस्थान, निरवडे गावचं भूतनाथ बारा पंचायतन सातेरी, नेमळे गावची कलया मलया देवस्थान सातेरी, त्याचप्रमाणे सोनुर्ली मालू माऊली मळगाव गावची या देवतेचं शपथ घेऊन मी सांगतो, माझ्या मुलाची शपथ, मला माझ्यासाठी प्रिय असलेला मुलगा, त्याची शपथ घेऊन मी सांगतो, मतदारांनी कुठलाही गैरसमज माझ्याही जो मी हा फॉर्म मागे घेतला त्याबद्दल कुठलाही गैरसमज करून घेऊ नये. मी कुठल्याही आमिषाला बळी पडलेलो नाही, मला कोणीही पैसा दिला नाही आणि तो मी कोणाचा पैसा स्वीकारला नाही. त्यामुळे फक्त मतदारांनी मला माफ माफ करावं, कारण त्यांच्यासाठी मी पर्याय देऊ शकलो नाही, कारण माझी फिजिकल परिस्थिती आणि एकंदरीत वातावरण, सर्व कार्यकर्त्यांनी धीर देणारे कार्यकर्ते आणि माझेच जे कार्यकर्ते काही होते ते दुसऱ्या बाजूला जात असताना जी उभी फूट पडत होती, आमचं कुटुंब म्हणून मी तळवडे मतदारसंघाकडे बघितलं, त्या कुटुंबात फूट पडताना बघून मला राहिव राहिवलं नाही, म्हणून मी हे उमेदवारी अर्ज माझा मी मागे घेत आहे.
सामाजिक कार्यकर्ता तहसीलदार मध्ये पंचायत समितीमध्ये जी कामं करतोय सामान्य लोकांची, त्या कार्यकर्त्याला आता ह्याच्या पुढे कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेत सहकार्य मिळणार नाही हे निश्चित झालंय. त्यामुळे मी माझ्या वतीने भारतीय जनता पार्टीचा मी जिल्हा कार्यकारिणी सदस्य आहे, त्या सदस्य पदाचा मी राजीनामा देतोय वैयक्तिकरित्या. माझ्याबरोबर माझा गाव संपूर्ण निरवडे आजपर्यंत खंबीर राहिला, त्याने कोणाला गावात एक किरकोळ घोटाळा सोडले तर एंट्री दिली नाही, माझ्याबरोबर खंबीर राहिला, त्या गावाचे मी आभार मानतो. आणि माझ्याबरोबर जे पक्ष एकदम खाईत असताना मी पक्ष चालवला निरवडे गावात, सगळे जाणते सोडून गेले होते पक्ष, त्यावेळी माझ्याबरोबर जी चार मुलं राहिली त्यांना बूथ अध्यक्ष मी केलं होतं. इथे विनय गावडे बूथ अध्यक्ष एकशे बहात्तरचे, त्याचबरोबर एकशे त्र्याहत्तरचे सुनील माळकर आणि एकशे चौऱ्याहत्तरचे संदीप पायनाईक, त्याचबरोबर शक्ती केंद्र प्रमुख माझे बंधू संतोष गावडे, हे सगळेजण आम्ही वैयक्तिकरित्या पदाचा राजीनामा देणार आहोत. का मॅडमकडे जे स तालुक्याचं पद आहे तालुका कार्यकारिणीवर, त्या पण राजीनामा देतील. पण माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी किंवा लोकांनी पक्ष सोडावा असं मी सांगत नाही. पक्षाचं काम त्यांना करायचं असेल तर त्यांनी जरूर करावं, पक्ष पुढे नेऊन न्यावा, पण मी आता मात्र थांबतोय असं मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो.
खरेदी विक्री संघ हा एक शेतकऱ्यांचा एक पाया आहे. तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पदं भूषवली होती, पण आज खऱ्या खंबीर कार्यकर्त्यावर कुठेतरी अन्याय झालाय असं सगळ्यांनाच वाटतंय. जेव्हा प्रमोद गावडे आणि त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी अश्रू काढतात, याचा अर्थ ही कुठेतरी ठिणगी आहे असं सगळं मत आहे. तुम्ही खरेदी विक्री संघाचा पण अध्यक्षपदाचा राजीनामा देणार का?
मला लोकांनी निवडून दिलं आहे खरेदी विक्री संघावर. माझी इच्छा राजीनामा देण्याची आज नाही आहे खरेदी विक्री संघ. मला इलेक्टेड मेंबर आहे मी, लोकांनी निवडून दिलंय. मी तिथे जेवढा वेळ आहे तेवढा वेळ थांबणार, पुढची काय निवडणूक लढवण्याची वगैरे इच्छा माझी नाही. परंतु त्याच्यावरही कोणाला वाटलं पक्षाला व हा सगळ्यातनं बाहेर गेलाय, आपल्या पक्षाला त्याचा उपयोग नाही आहे, त्यामुळे त्यांना जर इच्छा कोणी माझ्याकडे राजीनामा मागला तर स्वखुशीने मी राजीनामा देईन.
अश्रू अनावर होत आहे, असा कुठला काय प्रेशर आणला गेलाय का तुमच्यावर?
सॉरी, कुठल्याही नेतृत्वाने कुठल्याही लोकांनी माझ्यावर असा कुठला प्रेशर आणला नाही. म्हणजे उगाच मला कुठल्या नेतृत्वाला बदनाम करायचं नाही आहे. माझी लढाई कधी कधी, कारण काही लोकांनी अमका विरुद्ध अमका अशी लढाई आहे अशी रंगवण्याचा प्रयत्न केला, पण तसं काही नाही हो. उगाच काही नेतृत्वाला मी दोष देत नाही, पण खरोखरच आजकालच्या ह्या परिस्थितीचा अंदाज घेऊन आम्हाला अंदाज आला पैसा मिळवायचा फक्त, बाकी काय मिळवायचं नाही, म्हणून आम्ही सांगतोय ना. मी वैयक्तिकरित्या थांबणार आहे, कुठल्याही पक्षाचं काम करणार नाही. अदर्स कुठल्या पक्षाने सुद्धा वैयक्तिकरित्या माझ्याकडे कॉन्टॅक्ट करू नये. माझी काही अपेक्षा नाही, मला कोणावर राग नाही, कुठल्याही उमेदवारावर राग नाही. उरलेल्या सगळ्या उमेदवारांना मी शुभेच्छा देतो.